जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत धावजी पाटील या देवतेची. मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये सुरूर या गावामध्ये धावजी पाटलांची समाधी आहे. तर त्या देवतेबद्दल बऱ्याच लोकांचं आकर्षण आहे आणि त्या देवते एवढंच माहिती आहे लोकांना की ती देवता बंगाली विद्या शिकून आली, बंगाली विद्या शिकून आली. पण कुठली विद्या शिकून आली, तो महाराष्ट्रातनं बंगालला का गेला, त्याचं काय कारण होतं, त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक जीवाचा जन्म ज्यावेळेला पृथ्वीवरती होत असतो त्यावेळेला एकतर तो पापकर्माची फळं भोगण्यासाठी जन्म घेतो. पापकर्माची फळं म्हणजे जन्मापासून तो दुःखी राहतो, आयुष्यभर दुःख जास्त त्याला भोगायला मिळते, किंवा पुण्यकर्माचं फळ भोगण्यासाठी जन्म होतो. पुण्यकर्माचं फळ भोगण्यासाठी जर जन्म झाला तर त्याला सुखप्राप्ती आयुष्यभर होत राहते, कारण की पाठीमागं पुण्याचा बॅलन्स त्याचा असतो. तसेच काही व्यक्ती, काही दुर्मिळ असे काही व्यक्ती असतात की त्या अर्धवट राहिलेल्या साधना पूर्ण करण्यासाठी जन्माला येतात. ज्या वेळेला त्यांना थोडंसं कळायला लागतं, म्हणजे ते ज्या वेळेला कळायला लागतं त्यावेळेला त्यांचा ऑटोमॅटिक त्या स्मृती त्यांच्या मनामध्ये, अंतर्मनामध्ये त्यांच्या कुठेतरी ती स्मृती असते आणि ती त्या गोष्टीकडे आकर्षित होतात. तसंच धावजी पाटील सुद्धा लहान असताना जसं त्यांना कळायला लागलं तसं तंत्रविद्येकडे ते आकर्षित व्हायला लागले. परंतु प्रॉपर त्यांना तंत्रविद्या शिकवणारा आपल्या इथं कोण भेटत नव्हता. त्यावेळेला त्यांना एका साधूची भेट झाली. साधूची भेट झाल्यानंतर साधू त्यांना बोलले की तुम्ही इथं नाही, तुम्ही बंगालला जावा, पश्चिम बंगालला, आणि कालीमातेची विद्या शिकून या. तर मित्रांनो, हे जर बोललं जातं की धावजी पाटील गारुडी विद्या शिकले, गारुडी विद्या शिकले, हे थोतांड आहे मित्रांनो. गारुडी विद्या शिकलेला कधीही समाधीच्या स्टेजपर्यंत जाऊ शकत नाही. समाधीच्या स्टेजमध्ये तुम्ही राजयोगातनं, ज्ञानयोगातनं किंवा महाविद्याक्रमातनंच तुम्ही जाऊ शकता. हे गारुडी विद्या थातूर मातूर करून कुणाला समाधी लागली नाही. आणि जर लागत असती तर आत्ता ह्यांना लागली असती, गारुडी विद्या करणाऱ्यांना, भानामती करणाऱ्यांना. तर ह्या हायर लेवलच्या विद्या आहेत. धावजी पाटील पश्चिम बंगालला गेले आणि महाविद्या शिकून आले. महाविद्या शिकल्यानंतर त्यांना कालीमातेने आज्ञा दिली की मांढरगडावरती त्या ठिकाणी माझाच अवतार आहे, तिची सेवा कर. त्याप्रमाणे धावजी पाटील आले, त्यांनी देवीची साधना केली, देवीला प्रसन्न केलं, बोलतं केलं आणि जनकल्याणाचं त्यांनी काम केलं. तर मित्रांनो, धावजी पाटील ही देवता अत्यंत श्रेष्ठ दैवत आहे ती. तुम्ही त्याची भक्ती, पूजा, अर्चा करू शकता. परंतु त्यात एक अशी गोष्ट आहे की तुम्ही धावजी पाटलांचं जर तुम्हाला खरंच प्रेम आहे तर तुम्ही धावजी पाटील ज्या मार्गाने गेले त्या मार्गाने जायला पाहिजे, असं माझं मत आहे. धावजी पाटलांनी नामस्मरण केलं, ध्यान केलं, चिंतन केलं, भक्ती केली, साधना केली, ह्या मार्गाने का जाऊ नये? कारण की ज्याप्रमाणे साधू संतांनी सांगितले की ज्या रस्त्याने ते गेले त्याच रस्त्याने तुम्ही या. रामकृष्णांनी तसं सांगितले, गोंदवलेकर महाराजांनी सुद्धा तसंच सांगितले, ज्ञानेश्वर माऊलींनी बी तसंच सांगितले. तर शाक्त संप्रदायामध्ये म्हणजे शाक्त संप्रदायामध्ये देवीच्या भक्तांनी सुद्धा त्याच मार्गाने गेलं पाहिजे की ज्या मार्गाने जाऊन लोक देवत्वाला पोचली.
हेच मला सांगायचं आहे या माध्यमातून. तर धावजी पाटील हे आपल्यासाठी आदर्श आहेत आणि आपण सर्वांनी त्यांच्या मार्गाने गेलं पाहिजे. आणि कसं गेलं पाहिजे तर महाविद्येची साधना करून गेलं पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला नामस्मरण करायचं असेल, भक्ती करायची असेल, साधना करायची असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुमच्याकडून स्टेप बाय स्टेप मी साधना करून घेईल. आतापर्यंत ज्यांच्या ज्यांच्याकडून साधना करून घेतल्यात त्यांना पॉझिटिव्ह अनुभव आल्यात, त्यांच्या जीवनामध्ये बदल घडलेला आहे. तुम्हाला जर माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला सांगतो, त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा. 8668277078 या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता जर तुम्हाला साधना करायची असेल, भक्ती करायची असेल तर. कारण की साधना भक्तीने तुमचं प्रारब्ध नष्ट होतं, तुमच्यावर केलेलं तंत्र नष्ट होतं. अशी कुठलीच गोष्ट नाही अशुभ, अपवित्र, दुष्टशक्ती, आसुरी शक्ती की ती साधना भक्ती करून, नामस्मरण करून, साधना करून नष्ट होत नाही. मित्रांनो, इकडे तिकडे जाऊन स्वतःचे नुकसान करून घेऊ नका, फसू नका, भोंदू लोकांच्या जाळ्यात पडू नका. सरळ सोपा मार्ग आहे, नामस्मरण करा योग्य पद्धतीने. आपण स्टेप बाय स्टेप तुम्हाला त्यातनं मार्ग काढण्याचा आपण प्रयत्न करू आणि यश येतंय जगदंबेच्या कृपेने, यश आलेलं पण आहे, बऱ्याच जणांना रिझल्ट आहेत. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.